Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत मॉर्निंग वॉकला गेलेल्या इसमावर भटक्या कुत्र्यांचा हल्ला, हाताला, मांडीला चावा घेऊन केले जखमी. जुना चंदूर येथील कोणार्क अपार्टमेंटमधील रहिवासी पवन मंत्री, वय पंचेचाळीस, यांच्यावर शनिवारी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी निघाले असताना भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवला. पार्किंगमधून वाहन काढत असताना घडलेल्या या घटनेत कुत्र्यांनी त्यांच्या हातावर व मांडीवर चावा घेतला. तसेच कुत्र्यांपासून वाचण्याच्या प्रयत्नात खाली पडल्याने त्यांच्या गुडघ्याला दुखापत झाली आहे. सध्या पवन मंत्री यांच्यावर I G M रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शाळा क्लासला जाणारी मुले, सकाळी फिरायला जाणारे नागरिक आणि रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली आहे. महापालिकेकडून भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरण मोहिमेला गती देण्यात आली असली तरी प्रत्यक्षात त्याचा फारसा प्रभाव दिसून येत नाही. नागरिकांच्या तक्रारी असूनही कुत्र्यांचा त्रास कमी न झाल्याने संताप व्यक्त होत आहे. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन कुत्र्यांना पळवून लावले. महादेवनगर परिसरात यापूर्वीही अशा प्रकारच्या घटना घडल्याने संबंधित प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात, अशी मागणी सामाजिक संघटना व नागरिकांकडून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.